आपला संसार करून आनंद मानण्यापेक्षा दुसऱ्याचा संसार उभा करण्यात मला आनंद आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी केले. ते काल अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील स्वामी विवेकानंद विद्यासंकुलात आयोजित बाळ भगवान व शाहू शिक्षक प्रसारक मंडळ यांच्या सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने हृदयस्पर्शी सत्कार सोहळ्यात उत्तर देताना बोलत होते. पुढे बोलताना सहकार मंत्री म्हणाले की, रस्ते मोठे झाले म्हणजे प्रगती नाही, सभागृह मोठे झाले म्हणजे प्रगती नाही, तर येथील शेतकरी, कष्टकरी यांच्यासह सर्वसामान्य माणसाची ऐपत 2000, 3000 कमवण्याची झाली पाहिजे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बाळासाहेबजी जाधव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक आमदार विक्रम काळे, अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, ज्येष्ठ संचालक साहेबराव जाधव तात्या, अंकुशराव कानवटे, श्रीमती कुमुदिनीताई जाधव, शिवानंद हेंगणे, प्रसादाप्पा अकनुरे, विश्वनाथआप्पा भुरे, दयानंद पाटील, शिवाजीराव देशमुख यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ह्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक स्वागत अध्यक्ष तथा संस्थेचे सहसचिव बळीराम भिंगोले गुरुजी यांनी मांडले.
आपला संसार करूनच आपल्याला समाधान मानण्यापेक्षा दुसऱ्याचा संसार उभा करण्यामध्ये जो आनंद आहे तो दुसऱ्या कशामध्ये नाही. ते काम आम्हाला करायचं. त्यावेळेस संस्थेमध्ये जाधव साहेबांनी इथं स्पर्श होऊ दिला नाही आम्हाला. त्यावेळेस कामासाठी सगळं करायचं नाही, पण सांगितलं, बघा, बाहेरचे पोरं घ्यायचे नाहीत, घेतले नाहीत. भगवान सिंग गुरुजी, व्यंकटराव जाधव असते, एक तत्व पाळलं. आज महाराष्ट्रात कुठेही फिरलो आम्ही तर आपल्याच भागातलेच लोक शिक्षक दिसतात. हे जे जाधव साहेबांनी, गुरुजी व्यंकटरावनी हे जे काम केलं, ते त्याला बाबासाहेब पाटील सहकार मंत्री म्हणून फळ लागलं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. नाही, आम्ही एकटे बरे होऊन काय कामाचे नाही. व्यासपीठावरचे कार्यकर्ते चार गाड्या घेतले म्हणजे ते काही प्रगती झाली नाही. रस्ते मोठे झाले म्हणजे प्रगती नाही. सभागृह मोठं झालं म्हणजे नाही. इथल्या माणसाच्या, सर्वसामान्य माणसाची ऐपत 2000, 3000 कमवायची झाली पाहिजे आणि कार्यकर्ते देखील त्यांची ऐपत वाढली पाहिजे. अशा प्रकारचं काम करायचं आणि खूप चांगलं नियोजन केलं. सुंदर गीत गायला, लेझिम न वाचत आम्हाला वाटलं दुसऱ्याच गावात आहोत की आमच्याच शाळेमध्ये, आमच्याच कॉलेजमध्ये आमचा सत्कार होतोय. हे वेगळी भावना आपण निर्माण केलात आणि आमचा कौतुक केलात. निश्चितपणे मित्रांनो, या खुर्चीला न्याय देण्याचं काम तुम्हाला मी आश्वस्त करतो, शब्द देतो की आपण जे आशीर्वाद बाबासाहेब पाटलाला दिलाय ते योग्य झालाय, तुम्हाला असं वाटलं पाहिजे, असंच काम करतो. आणि पुन्हा एकदा भिंगोले गुरुजी, संस्था सगळ्या कर्मचाऱ्यांनी, संस्था चालकांनी आपण आशीर्वाद दिला, उपस्थित राहिलात, माझा आणि काळे साहेबांचा सत्कार केला, त्याबद्दल मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.